नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मला बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येतात किंवा सर कशी नांगरणी करायची किंवा बेसल डोस कसं टाकायचं किंवा बेसल डोस कसा मिक्स करायचा किंवा बेडवरती कसं टाकायचं किंवा बेडवर टाकल्याच्या नंतर काय करायचं किंवा मल्चिंग पेपर कसं टाकायचं, मी त्याचबद्दल आज सगळी चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण कलिंगड करतोय त्यात तुमचं मन असलं पाहिजे. आणि बऱ्याच कस्टमर मला किंवा कोणती व्हरायटी लावायची असा एक क्वेश्चन असतो सगळ्यांचा मोठा. शेतकरी मित्रांनो, कसं असतं की प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळ्या व्हरायट्या चालतात, वेगवेगळ्या कस्टमरसोबत वेगवेगळे रिझल्ट असतात. आपण हेच विचार करतो की बाबा कोणती व्हरायटी चांगली, पण आपण केलेल्या शेतकऱ्याची मेहनत बघत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण व्हरायटी चूज करतोय की तुम्हाला जे लागेल तुमच्या मार्केटला जे चालेल ती व्हरायटी चूज करा. कारण मला खूप सारे कस्टमर कॉल करतात आणि आम्ही शक्यतो तर नवीन व्हरायटीला फर्स्ट प्रिफरन्स देतो. कारण थोडक्यात समजा की प्रत्येक वर्षी वातावरण चेंज आहे, प्रत्येक वर्षी येणारे रोग चेंज आहेत, प्रत्येक वर्षी सगळ्या गोष्टी चेंज आहेत. थोडक्यात समजा की आपण काय करतो किंवा आपण व्हरायटी त्याच त्याच व्हरायटी लावतोय, त्याच्यामुळे त्या व्हरायटीमध्ये डिसीज रेजिस्टन्स तयार होतो. त्याच्यामुळे थोडं नवीन व्हरायटीला प्रिफरन्स द्या. आणि असं काही तुम्ही लॉजिक लावू नका की बाबा नवीन व्हरायटी लावली तर त्यात काही नुकसान असेल का, कारण तुम्ही जर नुकसानाचा अगोदरपासूनच विचार करत असाल तर तुम्ही कलिंगड करू नका. शेतकरी मित्रांनो, काय करायचंय तुम्हाला की बाबा आपण ज्यावेळेस कलिंगड करायचं ठरवतो की आपलं एक मन तयार करून घ्या किंवा आपल्याला कलिंगड चांगल्या पद्धतीने काम करायचंय, कारण दुसरे करतात, दुसऱ्याकडे चांगला प्रॉफिट होतो म्हणून आपण कधीच कलिंगड करायचं नाही. साधारणतः काय करायचं तुम्हाला, ज्यावेळेस आपण कलिंगड करणार आहे त्यावेळेस तुम्ही एक छोटंसं गणित काढून घ्या किंवा आपल्याला रोपाला एवढा खर्च लागणार आहे, आपल्याला बियाला एवढा खर्च लागणार आहे, आपल्याला मशागतीला एवढा खर्च लागणार आहे किंवा आपल्याला एवढं काम करायचं आहे. शक्यतो तर काय करायचं, चांगल्या पद्धतीनं रान नांगरून घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगतोय मी की आपण पावसाळ्यात बेड उंच करतो आणि हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तुम्हाला बेड उंच करायची गरज नाहीये. तुम्ही बेड जरी फ्लॅट ठेवला, फक्त बेड काय करायचं की बेड असा आपण जे अशा साईड साईज साईजमध्ये सोडतो बेड, तसं कधीच करायचं नाही. बेड थोडं फ्लॅट ठेवा जेणेकरून वेल चांगल्या पद्धतीनं पसरेल. काय करायचं की तुम्हाला ज्यावेळेस आपण नांगरणी करतो एक चार आठ दिवस वाळू द्या, त्यानंतर आपण रोटावेटर करतो एक चार आठ दिवस वाळून द्या, त्यानंतर आपण सरी सोडतो. आता बरेच कस्टमर मला कॉल करतात की सर दोन बेडमधलं अंतर काय पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या डोक्यात हे लॉजिक राहू द्या की आपण उन पावसाळ्यात आणि हिवाळ्यात कमीत कमी सहा फूट, साडेसहा फूट, सात फूट असं अंतर ठेवा, जेणेकरून कसं की जेवढं वेल मोकळा असेल तेवढं रोगराई यायचं कमी प्रमाण असतं, तेवढं कलिंगड चांगलं सेटिंग करतं. आणि आपण उन्हाळ्यात जवळपास बेड पाच फुटाच टाकायला लावतो, कारण त्याचं लॉजिक असं आहे की सनबर्निंग होऊ नये म्हणून, जे आपलं कलिंगड असतं त्याच्या उन्हामुळे त्याला चट्टे पडू नये म्हणून आपण थोडं उन्हाळ्यामध्ये जवळ लावतो, जरा दाट करायला लावतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, जर हिवाळ्यात तुम्ही कलिंगड करत असाल तर तुम्ही कमीत कमी सहा फूट अंतर ठेवा बेडमधलं.
शेतकरी मित्र, तुम्ही आजू अजून एक कस्टमर मला बरेच कॉल करतात की सर किती अंतरावर लावायला पाहिजे. तुम्ही सात फुटाची बेड टाका, तुम्ही सहा फुटाची बेड टाका, तुम्ही साडेपाच फुटाची बेड टाका किंवा तुम्ही आठ फुटाची बेड टाका, तुम्हाला साधारणतः कमीत कमी एकराला आठ हजार तरी रोपं बसवायचे आहेत. जेणेकरून त्याचं गणित असं होतं की जर आपल्याला चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर रोपाची संख्या पण चांगली असली पाहिजे, अंतर पण चांगलं असलं पाहिजे आणि नियोजन पण चांगलं असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं की आपण एक फुटावर किंवा सव्वा फुटावर पण लावू शकतो. आता मला बरेच कस्टमर कॉल करतात की सर आम्ही एका बेडमध्ये किंवा कलिंगडामध्ये मिरची घेऊ शकतो का? माझं तर हे सजेशन असेल की शक्यतो थंडीमध्ये टाळा. का बरेच कस्टमरांचे असे असतं की सर आम्ही सक्सेस केलं होतं, कारण कसं आहे ह्या वर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे थोडं थंडीचं प्रमाण पण जास्त आहे, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्या. शक्यतो तर कलिंगडामध्ये मिरची लावायचं तुम्ही किंवा जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर ज्यावेळेस आपल्याला ऊन चांगलं पडेल त्यावेळेस तुम्ही हा नियोजन करा. तुम्हाला आता काय करायचं, तुम्ही एक फुटावर करचाल किंवा सव्वा फुटावर करचाल, जर तुम्हाला ह्याच बेडवरती जर डबल पीक घ्यायचं असेल तर तुम्ही एका साईडनं लावा, ज्या साईडनं तुम्ही लावताय एका साईडनंच लावा. मग नंतर ज्यावेळेस तुम्ही दुसरी वेळेस कलिंगड करणार आहे तुम्ही अलीकडल्या साईडनं जरी लावलं तरी चालतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय करा, ज्यावेळेस आपण डबल कलिंगडच्या हिशोबानं काम करतो त्यावेळेस तुम्ही थोडं एक्स्ट्रा शेणखत टाकून घ्या. तुम्ही आता बरेच कस्टमर कोंबड खत पण टाकतात, जशी तिची इच्छा आहे. आम्ही तर शक्यतो टाळतो कोंबड खत टाकायचं. <coughs> आता तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बेड टाकता चांगलं तुम्ही त्याला एकदम व्यवस्थित प्लेन करून घ्या, जेणेकरून मल्चिंग व्यवस्थित बसलं पाहिजे. अजून एक कारण सांगू शकतो मित्रांनो, मी पण ह्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये बसलोय. साधारणतः हा प्लॉट बत्तीस तेहतीस फुटाचा प्लॉट आहे. अठ्ठावीस तारखेची लागण आहे ऑक्टोबर महिन्यातले, आज एकोणतीस तारीख आहे नोव्हेंबर महिन्याची. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय करायची किंवा आता बऱ्याचपैकी ह्या प्लॉटमध्ये पण तुम्हाला मी काही फोटोज टाकेल तिथं की प्लॉट कुठं जास्ती वाढलेला आहे कुठं कमी वाढलेला आहे. त्याचं कारण सांगतो की आपण ज्यावेळेस लॅटरल टाकतो किंवा आपण बेड टाकतो खालीवर खालीवर होत त्यामुळे पाणी व्यवस्थित पोहोचत नाही, किंवा आपण ज्यावेळेस रोप ड्रीप टाकतो, ड्रीप टाकल्याच्या नंतर आपण मल्चिंग टाकतो. तुम्ही एक काम करा की आता बऱ्याचपैकी मार्केटमध्ये ना की ड्रीपचे लॉक भेटतायत, ते तुम्ही लॉक लावून घ्या ड्रीपला, कारण जेणेकरून ड्रीप तुमचे मल्चिंग टाकताना इकडे तिकडे हलणार नाही आणि व्यवस्थितपणे तुमचं अंतर पडून जाईल आणि व्यवस्थित पद्धतीनं पाणी जाईल. आता बरेच कस्टमर मला म्हणतात की सर बी लावायचे का रोप लावायचे. शेतकरी मित्रांनो, कसं असतं, जर तुम्ही नवीन असाल, जर तुम्ही पाच दहा वर्षापासून जर कलिंगड करत असाल तर तुम्ही बिंदास बी लावू शकता. पण मी शक्यतो तर शेतकऱ्यांना सांगतो की सर रोपच लावा, कारण त्यामध्ये काय होतं की बाबा काही जर्मिनेशन, काही सीड्सचं जर्मिनेशन लवकर होतं, काही लेट होतं, काही आपण ज्यावेळेस बी लावतो त्यावेळेस आपण खाली लावतो, म्हणजे आपण रोजगारानंच लावून घेतो, त्यामुळेच काही बी खाली चाललं जातं, काही बी वर राहतं. शेतकरी असा विचार करतात की वर बी मध्ये कमीत समजा की आपल्याला एक एकरला सात आठ हजार बी लागत असतील तर आपले तिथं सात आठ हजार रुपये वाचतील. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय त्याच्यात टेन्शन होऊन जातं की बाबा आपण बी लावले ते जर्मिनेशन कधी होईल किंवा मागं पुढे प्लॉट होईल. मग जर मागं पुढे प्लॉट झाला आणि होतो शंभर टक्के मागं पुढे प्लॉट, जर मागं पुढे प्लॉट झाला तर बाबा की पुढच्या रोपाला काय करायचं किंवा मागच्या रोपाला काय करायचं ते गोंधळून जातं. तर शक्यतो तर शेत-, सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की शक्यतो तरी <clears throat> रोपच लावा. आणि काय करायचं की आता पाणी नियोजन, मला एक कस्टमरने पण कमेंट केलं होतं की सर एक पाणी नियोजनावरती व्हिडिओ बनवा. आता कसं की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही बी लावताय, जर तुम्ही बी लावून घेतल्याच्या नंतर तुम्ही एक प्रॉपर पद्धतीने चांगलं बीड भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा सीड जर्मिनेशन होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला पाणीच द्यायचं नाही. हा, त्यामध्ये जर तुमचं आता कसं की बरेच शेतकरी मला कमेंट करतात की सर रोप येतात वरी कोंब आणि नंतर रोप मेल्यासारखं होतं. काय असतं की ज्यावेळेस आपण बी लावतो त्याचं जे मूळ तर टोक आहे ना ते खालच्या साईडनं घालायचं आहे, कारण आपण जे आपले रोजगारी असतात ते काही आपलं लावायचं म्हणून कसं पण लावून जातं, मग त्याचं जर आपलं मूळ जर वरी आली तर ते थोडं आल्यासारखं होतं, नंतर मरून जातं. त्यामुळे त्याची तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं काळजी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही काय करायचं की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बी लावता, <coughs> ज्यावेळेस तुमचं बी जर्मिनेशन किंवा उगवून आल्यासारखं होतं ना, त्यावेळेस काही तुम्ही चांगला कीटकनाशकचा हात घेऊन देऊन घ्या, जेणेकरून तुमचं किंवा त्याला आळी चाटणार नाही किंवा त्याला किडे खाणार नाही किंवा त्याला मुंग्या लागणार नाही. जर तुम्ही रोप लावत असाल तर तुम्हाला रोप लावून काय करायचं की रोप लावायचं आणि रोप लावल्याच्या नंतर फक्त त्याला थोडं एक पन्नास एम एल पाणी द्या. आणि तुम्हाला जोपर्यंत तुमचा थंडीमध्ये तरी शक्यतो तर की आठ दिवस पाणी द्यायची गरज नाहीये. तुम्ही पहिल्या ड्रिंचिंगला तुम्ही सत्तर एम एल घ्या पाणी, दुसऱ्या ड्रिंचिंगला तुम्ही नव्वद एम एल घ्या, तिसऱ्या ड्रिंचिंगला तुम्ही शंभर दीडशे एम एल घ्या. असं थोडं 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 पाणी वाढवा. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की बाबा आपण पाणी थोडं थोडं का वाढवतो, थंडी खूप आहे, थंडी खूप असल्यामुळं आपण माणसं असून स्वतः बा-, सुद्धा बाहेर निघत नाहीत तर मुळा कसं निघतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे की आपल्याला पाणी असं नियोजन करायचं की आपलं झाड ज-, जसं जसं वाढतंय तसं तसं थोडं पाणी वाढवलं पाहिजे. आता समजा थोडक्यात सांगतो मी तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही आठव्या नवव्या दिवशी पाणी स्टार्ट करता तुम्हाला दहा मिनिट पाणी द्यायचं, कारण आपण जर पाणी समजा थोडक्यात तुम्ही थोडक्यात तुम्ही समजून घ्या, इथं दिसतंय ना ते, थोडक्यात तुम्ही समजून घ्या, जर आता आपलं रोप छोटं आहे, आपण जर त्याला इथल्या म्हणजे इथपर्यंत जर पाणी दिलं तर त्याच्या मुळा इथपर्यंत येतील, आणि जर आपण पाणी इथपर्यंत वाढवलं तर पाणी मुळा इथपर्यंत येतील. कारण आपण जर पाणी जास्त दिलं तर त्यामध्ये थंडी पोहोचून जाते, मग नंतर <coughs> नंतर मुळा वाढत नाहीत. बरेच कस्टमर मला कॉल करतात की सर वीस एकवीस दिवसाचा प्लॉट असून सुद्धा कलिंगड वाढत नाही. आता साधारणतः एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही सगळं तुम्हाला मी सेटिंग कशी झाली काय नाही सगळ्या गोष्टी दाखवलंच त्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण खर्च करतोय, आपण काम करतोय, आपण फक्त थोडं चांगल्या पद्धतीनं कर-, काम करा. आणि वारंवार कस्टमर काय करतात की बाबा भीती भिवून किंवा आपण टोमॅटो मिरची जे करतो तसं त्याला पाणी जास्त देऊन टाकतो, तसं कलिंगडाला पाणी देता. वारंवार खूप लोकांचे का कॉल येतात की सर बाबा सीडची व्हरायटी कोणती चांगली आहे किंवा हे काय चांगलं आहे. तुम्ही कोणतंही काम करताना चांगल्या पद्धतीनं मन लावून काम करा. आणि कलिंगड एकदम शॉर्ट आणि छोटं पीक आहे. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की बाबा तुम्ही कलिंगडामध्ये जर तुम्ही स्टार्टिंगमध्ये जर प्रॉफिट बघत असाल तर तुमचा प्रॉफिट होणार नाही. तुम्हाला तशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, तुमच्याकडे तशा पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे. आणि वारंवार शेतकऱ्यांना मी हे सांगतो की बाबा प्रत्येक गोष्टीची करताना काळजी घ्या, प्रत्येक खत देताना काळजी घ्या. आता वारंवार मला खूप लोक विचारतात की सर हे खत सोडतो ते खत सोडतो. मी वारंवार सांगतो की चांगल्या कधी कंपनीचे खतं वापरा, चांगल्या कंपनीचे औषधं वापरा, जेणेकरून चार स्प्रे ठिकाणी एका स्प्रेमध्ये काम होईल, आपला खर्च कमी होईल, काम कमी होईल आणि असा आता बरेच कस्टमर किंवा स्टार्टिंगमध्ये चांगला स्ट्रॉंग हात घेऊन घेतात की ज्यावेळेस आपण स्टार्टिंगमध्ये स्ट्रॉंग हात घेतो ना त्यामध्ये रेजिस्टन्स तयार होतो, नंतर तुम्ही किती पण हाय केमिकल मारले तरी प्लॉट आवरत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सांगतो की वारंवार काळजी घ्या, ड्रीपमधनं आठ दिवसानं बुरशीनाशक जाऊ द्या, एखादी पीजीआर जाऊ द्या, खताचा डोस तीन चार दिवसानंतर एकदा जाऊ द्या, जेणेकरून खर्च कमी होऊन चांगलं उत्पन्न भेटेल. मी ह्या तुमच्या ह्या सगळ्या प्लॉटचं मी तुम्हाला सेटिंगचा पण आता जवळपास लोक मला खोटं बघा, तुम्ही आता इथे बघा, हा एक महिन्याचा प्लॉट आहे, सेटिंग अशी आहे, इथे पण बघू शकता, म्हणजे सगळ्या प्लॉटला सारखी सेटिंग आहे. नियोजन चांगल्या पद्धतीने करा आणि तीस दिवसाच्या नंतर, कारण आता आमचं फर्टिगेशन असं असतं की आम्ही दहाव्या अकराव्या दिवशी फुल काढतो, नंतर विसाव्या दिवशी आमचं कलिंगड स्टार्ट होतं आणि तिसाव्या दिवशी कलिंगड असं होऊन जातं. शेतकरी मित्रांनो चांगल्या पद्धतीने नियोजन करा. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा आणि इतर शेतकऱ्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचवा. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.